माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक, हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी. काय हो, काय झालं? या ना.
<laughs> काय करती?
मी आवडते, दिसत नाही का मेकअप केला म्हणून?
मेकअप केलाय तू?
हो, मी काल नवीन लिपस्टिक आणली.
वा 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 वा. कुठे मग लावली का म्हणून नाही?
हे काय मग दिसत नाही का?
हा मला वाटलं मग रक्त पिऊन पि- म्हणजे मेकअप केलाय
कशी दिसते मी? नवीन साडी घातली आहे.
तू.
मी पार्लरला पण जाऊन आले.
पार्लर बंद होतं का मग?
तुम्ही पण ना, तुम्हाला तर कौतुकच नाही, नाही तर बायकोचं. आजचा दिवस ना, आजच्या दिवशी काय आहे?
बैल पोळा
बैलपोळा
नाही
नाही आठवते? आठवा ना काय आहे, आठवा.
आज. हा, अरे आठवलं आठवलं.
हा
एवढा महत्वाचा दिवस कस काय विसरू शकतो मी?
हा
इतका चांगला दिवस आहे. आज मला गाडी पुजायची, गुलाल टाकायचा आहे. आज आमुष आहे ना?
हा हा बरोबर बोलले तुम्ही. आमोशाची आज माझ्या आयुष्यातली आमोशाच चालू आहे रोज.
आहे ना? मग काय आज
काय नाही, आमोशा आहे आज, रोजच आमोशा चालू आहे आपली. कुठे काय आहे? काहीच नाही. मी तरी बघा आवरूनच, मला काही काम नाही म्हणून रोज मी लिपस्टिक लावते, रोज कानातले घालते नवीन, पार्लरला रोजच जाते मी.
एवढे पैसे आहेत का आपल्याकडे?
हा, तुम्ही असं खोऱ्याने पैसा नाही का तुमच्या शेतात, तर पैसा चुकतो.
मग तूच म्हणली ना रोज पार्लर जाते म्हणून म्हणलं.
नाही तर तुम्हाला आठवणाच आज काय, तुम्हाला आम आमोशा आठवू राहिली, तुम्हाला बैलपोळा आठवताय, पण तुम्हाला दुसरं काय?
नाही बैलपोळा नाही आज, ते नंतर आहे. मला ते कन्फ्युज झालो मी जरा. बैलपोळा नाहीये पण आमुष आहे आज.
हम्म
हा आणि गटार आमुष आहे बहुतेक.
खरंच गटारात घालून मारलं पाहिजे ना तुम्हाला.
अगं नाही खरंच नाही आठवत. बरं ती जाऊ दे, आज काय आहे आणि उद्या काय ते करूच तरी ना.
हा हा,
मला आहे ना लय अर्जंट काम आहे गावात. मी आहे ना एक तासात परत येतो, तवर स्वयंपाक करून ठेव, मला लय भूक लागलेली आहे. पण ती जावंच लागेल मला, लय अर्जंट आहे.
पार्सल या ना घेऊन आजच्या दिवस जेवणाचं.
कायच पार्सल? इथं काय पैसे झाडाला नाही लागत, जेवण करून ठेव, आलो मी.
या ना अहो, आज आज मा काय नवरा आहे बाई, वाढदिवस पण लक्षात नाही बायकोचा.
पळे.
प्यायचं खायचं कसं लक्षात आता, गटार आमोशा, ही आमोशा, ती आमोशा, एवढं आवरून उभं राहिले त्यांच्या समोर. कधी एवढं आवडते का मी? आता बड्डे लक्षात नाही बायकोचा, तोंडवर करून सांगून गेला स्वयंपाक कर.
असं कुठे नवरा असतो का? एवढं आवरले सोन्यासारखं, नवीन साडी घातली, दागिने घातलेत, बांगड्या घातल्यात मॅचिंग, एवढं का ना बायको आज वेगळी दिसू राहिली, कधीच कौतुक नाही.
बरं बघ नाही.
नुसता खायच्या नादच आहे. येऊ द्या आता चांगलं कुंबू कुंबू घाली ते तोंडात, उलट्याच केल्या पाहिजे. खा किती खायचं ते. गेला असं आता बोकळत गावात मित्राकडे.
अयो चला घे जेवायला.
हा घेते हा पती परमेश्वर, तुम्हाला जेवायला देते हा मी.
हम्म पाया नको पडू, घे जेवायला. <clears throat> ही काय आलं भेंडी काप अर्धीच कापून ठेवली का?
माझं अहो तुम्ही काही खैस आहेत का जेवायला? केलंय ना जे केलंय ते खा गपचूप.
मग ही भेंडी कोणाला केली तुला माहिती ना मला भेंडी आवडत नाही.
हा हा राहू द्या, मला आवडते, मी खाईन चट. बघन मी काय करायचं काही नाही. खा गपचूप खायचं असेल तर.
काय आहे?
बघा तुम्हाला माहित असेल तर खा, भाज्याचे नाव मग माहिती.
हो वास तर लय भारी येतोय. काय ची भाजी? ते सापडानाच आमटी होय.
आमटी केली. हम्म.
<laughs> सापडा त्यात काय म्हणून विचारलं.
काय नवरा बाई, माझ्यासमोर खाऊ राहिला, बड्डे बायकोचं लक्षात नाही,
मस्त झालंय. वा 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 वा.
खैस खाऊ राहिलाय. त्याला घासच खाऊ घालायला पाहिजे खरं तर, हा त्याच लायकीचा आहे.
भले तो आई बापाने तुला संस्कार नाही लावले पण हे बाकी छान जमतं तुला.
बायको पण छान दिली, त्याच्याकडे नाही लक्ष जात. बायकोचं बड्डे लक्षात नाही.
वा काय आमटी केली वा
ठूस
वा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. जन्नत.
खातोय. बायकोला म्हणतोय का बाई धर एखादा घास खा, कधी माझ्या बरोबर नाही जेवला, येतो खातो लगेच निघतो बोकळतो. त्या मित्रांसंगच लग्न करायचं ना, मित्रांचे बड्डे कसे जातात, भाईचा बड्डे कसा लक्षात राहतो, मग त्याला गाणे लावतो डीजेचे.
वा कांदा कापायला पाहिजे होता.
हम्म हाय ना तुमच्या हातात बळ, घ्या फोडून हाताने. कांद्यासारखं ना तुमचं थोबडच फोडलं पाहिजे.
वा मस्त.
बायको सकाळपासून उपाशी आहे, आला बसला ताटावर बसला खात. एखादा म्हणतोय मला वाटलं आज बाहेर जाते घेऊन पार्सल आणते, केक आणते, आवरून खायला बसले काय ना असल्या नवऱ्यासाठी.
पार्सल बिर्सलचं काय खरं नसतं बरं का हॉटेलचं, हे एक नंबर घरचं.
वैरण पण चांगली असती घरची, त्याची पण भाजी करून घाल.
तू पण खा ना केलेली भाजी.
खा खा, तुम्हाला कमी पडेल, उगा कमी बिमी पडलं तर परत मला बसत करावं लागेल.
वा
वा चाटून पुसून खा,
वा वा वा.
प्लेटच धुवून काढा चाटून.
काल तुला सांगतो
हम्म
आमचा एक मित्र आहे,
हा
त्याच्या मित्राच्या बायकोचा वाढदिवस होता मित्राच्या, तर ते जेवायला नेलं घरी.
हा,
आपल्याला नाही आवडलं जेवण, पण तू मस्त.
बायकोचा बड्डे नाही राहत लक्षात, पण सगळं झालं.
वा.
मित्राच्या बायका तर राहते, मग ते मित्राच्या बायका संग का नाही लग्न केलं?
त्याला म्हणलं बरं का तरी मी जेवताना माझ्या बायकोचा हातचं जेवण जेवून बघ एकदा.
हम्म, एवढी सोन्यासारखी बायको भेटली त्याचं नाही की तिकडे गेंड्यावानी बायका भेटल्या तुमच्या मित्रांना.
वा.
गेला खाऊन, बायकोचा बड्डे पण नाही लक्षात. खात होता एवढा वेळ, एकदा पण नाही म्हणला. मित्रांच्या बायकोंचे बड्डे लक्षात आहे त्याच्या. हॅलो, मला नाही राहायचं इथं. मग काय, नवऱ्याला एक बड्डे लक्षात राहत नाही माझ्या. मला राहायचंच नाही, नको कौतुक करू त्याचं आवायचं. बड्डे असतो महत्वाचा, प्रत्येक बाईला असतो. मी नाही का ठेवत त्यांचं लक्षात? एवढं आवरले मी सकाळपासून, एकदा पण विश नाही केलं मला. मग मी राहणार नाही आता इथं, मी येते पिशवी भरून. मी सांगते तरी त्यांना, मी नवीन साडी घातली, दागिने घातले, एवढं आवरले, मेकअप केलाय, एकदा पण म्हणले नाही की चांगले दिसती बाई. यांना काय लक्षात आहे माहिती का तुला? गटर आमोशा, यांच्या मित्रांच्या बायकांचे बड्डे असं लक्षात आहे, पण माझा बड्डे नाही लक्षात. असं कुठं असतं का? मी येणार आहे, मला काही, मला आहे ना, तू तर लेक्चरच देऊ नको. तुम्ही सगळे शहाणे येत, एक एका मळीतले म्हणीत सगळे. मला माहित नाही तू तू काही कर तिकडं. त्या माणसाला आहे ना बोलायची इच्छाच नाही राहिलेली माझी.
आता का हिचा बाप यायचा का भांडे घासायला हे? अय बायको दीपाली, हिच्या डोक्यात. अय दीपाली, काय दांडकच घाल. दीपाली ये बाई, ये बाहेर ये.
काय हो?
काय नाही, स्वागत करायचं तो ये. आनंदाचा दिवस आहे ना आज. मेकअप इकडे इकडे नाही, तुला सांगत एक काम करायचं.
हा, तुम्हाला माहिती आहे काय?
इकडे ना एक मिनिट, इकडे जा अशी, इकडून जा.
हा हा,
हा बस तिथं बस, बस तर मी सरप्राईज आहे, बस बस तर तू खाली.
कशाला नवीन साडी घातली मी? इथं कुठे सरप्राईज? भांडे घास. हे माणूस आहे बाई, कुठं बसवतोय?
हा बसले.
हा आता आहे ना एवढे भांडे घासा.
हा तुम्ही धू लागा ना, मी घासते मग.
काय भांडे घास गपचिप.
तुम्ही धू लागा. काय भांडे घास, नवीन कपडे घातले तेवढं मेकअप केलाय सगळा खराब होईल माझा.
तो मेकअप केलाय कधी?
हा
म्हणजे दिसत नाही म्हणून म्हणलं. आत्ता केलाय का?
निघा तुम्ही, निघा, मी माझं काम करीन.
सगळे भांडे घास
पाचीलाच पुजलंय
नीट, फुकट नाही आणले ते.
मी, बघा माझं. माझ्या माहेरचे भांडेत माझ्या आई बापान दिलेत.
तो बापाने हो स्वतः तांब्या दिला एक, फक्त तो वाकडा झाला त्याचं थोबाड.
हा निघा तुम्ही इथून, घासीन नाही तर काही करीन मी माझं बघन.
हा बघ पाठीला खाजायला आली.
अ तुम्ही तुम्ही चार वेळा जेवलेले आहेत हा? तुम्हालाच खादाडायला लागतं, चार चार वेळे चार चार पेटी भरिता.
शेजारी शेजारी उभा राहिलो ना आपण, हा तर कोणी बी मला अजून हेच म्हणतं, लहानच म्हणतं तुझ्यापेक्षा.
हो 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 बघा पाळणं बांधते आता रोज झुकत झोला देते तुम्हाला असा झोका.
त्याच्यात ते केलं तरी जमन खा.
हा अंगाई पण खाते तुमच्यासाठी.
अरे मला परवा ते पिंट्या म्हणत होता काय खाऊ खाऊ तोय बायको भादडी झाली आणि तू किती बारीक होत.
त्याच्या बापाचं खाते काय?
कोणाच्या?
त्या पिंट्याच्या?
माझ्या बापाचं तर खाती ना.
तुमच्या बापाचं काय खाते मी?
कोणाच्या का ना बापाचं खातीच ना.
मग कशाला लग्न करायचं, घ्यायचं होतं फगवे कपडे घालून संन्यास तिकडं, तिकडं जायचं तुकडं हिमालयात निघून.
हा कुठं मी होय?
हा तसे पण त्या कामाचे तुम्हाला संसार म्हणजे ते काय माहिती आहे का?
मग ते भांडे लग्न जरी नसतं केलं तो बापाच खाल्लं असतं ना तो.
ते माझ्या बापाच प्रश्न, त्याची पोरगी मी, तुम्हाला काय करायचं?
काय
हा मग बायको कशाला केली, पोचता येत नाही तर?
अरे तुला तर गैरसमज येतो.
जा बरं तुम्ही. हा
तो बाप आहे ना लय वैतागलाय तुम्हाला दोघींना बी, म्हणजे तो आईला बी तस कदारलाय तो पार. मला परवा
तुम्ही जाता का माझ्या बापावर काय येता फिरून फिरून? तुम तुमच्या घरचे बघा आधी.
अगं तुझ्या बापाने जर आयुष्यात ही चूक केली नसती तर ही चूक माझ्या पदरात
माझी बायको भडक पण
आले का आले
अरे
दाद्या मेहुणी कडक हो, माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक ये.
माझ्या बाप. थांब थांब, सदा का दिसते माझे बाप आई दिसते त्यांना.
माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी कडक हो, माझी बायको भडक पण दाद्या मेहुणी.
या इकडे बघत
अगं काय झालं मग ऐक ना, तुझ्या बापाने नेमका एकच तांब्या दिलता आहे रात आणि तोच फेकला तो धर.
बायकोचा वाढदिवस लक्षात आहे आणि माझ्या बापाईवर जातात काय. नको बाई, माझ्या बापानेच दिला नाही. घास घास बाई घास, तुझ्या दिवस तुझ्यासाठी ना सगळे दिवस सारखीच येत. ह्यो खैसीन खाऊन जाईन आणि तो हाय धादून भांड करायला. आता काय संसार करते ह्या माणसाबरोबर, तसं पण गुलाम म्हणूनच ठेवले, याला बायको नकोच आहे. चालले मी पण माझी.
वहिनी, हो वहिनी,
काय स्वतःला घरदार नाही का? आले लगे तोंडवर घेऊन. हा इथं मी आधीच टेन्शन मध्ये आले वहिनी वहिनी करत. काय इथं माणूस काय असतं, यांचे मित्र एक सगळे सारखे एका माळाचे म्हणे, काही काम नसतं, एकामेकाच्या घरी जायचं नसतं, कामाला लावायचं.
अहो माझं काय काम नाही वहिनी.
काय काम आहे? पटकन बोलायचं निघायचं इथून.
अहो हे तुम्हाला केक आणला होता, तुम्हाला चॉकलेट केक आवडतो ना खूप, म्हणून ते चॉकलेट केक घेऊन आलो होतो मी.
तुम्ही कशाला घेऊन आले? ते माझ्या नवऱ्याने करायला पाहिजे. तुम्ही काय घेऊन आले?
अहो त्यांनी अहो त्यांनी अहो मी नाही आणला हा केक, तुमच्या नवऱ्यानेच ऑर्डर केला होता ना, तेव्हा मी फक्त घेऊन आलोय.
जा इथून घेऊन, मला नाही खायचं तुमचा केक. हा नका सांगू चॉकलेट केक आणलाय माझ्या नवऱ्याने.
अहो काय नाही वहिनी, त्यांनीच प्लॅन केला होता, त्यांना सगळं माहिती होतं, मग त्यांनीच मला हे ऑर्डर करून केक पाठवून द्यायला सांगितलं होतं.
किती मोठी वेडी बाई, किती सकाळपासून त्यां- त्यांना बडबड केली, कुठे गेलेत काय माहिती आता, कुठे शोधू?
अहो काय नाही, ते इथंच आहे, कुठंच नाही, थोडं काम होतं आता गावात आहे, त्यानेच पाच दहा मिनिटात आता.
हा ठीक आहे चालेल.
काय काळजी करू नका तुम्ही.
काय पिंट्या, कुठे गेलता?
आणि तो केक आणायला पाठवलं होतं ना.
कोणाचा वाढदिवस आहे?
हां.
राहू द्या, सगळं सांगितलंय मला भाऊजींनी.
<laughs>
नाटक मग एक ना मग मग बरोबर आहे ना, रुसणारच ना.
हा होय. <laughs> तू तर लय रुसली होती माझ्यावर.
मी सकाळपासून म्हणते अहो काहीतरी आठवा तुम्ही मला बैल पोळा गटर, मग कुणी नाही रुसणार बरं?
सरप्राईज नावाची काही गोष्ट असते की नाही?
हा सरप्राईज.
हा बघ, एक केक खाऊन जा. आज कुठं चाललं लगेच? हे बघ, मस्त केक आणला तुझ्यासाठी. चॉकलेट केक आवडतो ना तुला?
हा मग काय तुमच्या बायकोचं नाव?
हा अं, दी दी दीपाली.
याच्यावर नाव काय आहे? अर्चना. कोण आहे ही बाई?
रा रासना आहे ना.
कोण म्हणलं रास नाव आहे माझं अर्चना? अहो बायकोचं नाव पण लक्षात नाही. कोणती बाई आहे ही? बाई कोण आहे आता?
मला
म्हणजे तुम्ही ह्या बाईवर खर्च करताय सगळा, ह्या बाईसाठी बर्थडे, हिचा बर्थडे म्हणून तो केक तिने कापला नाही म्हणून इकडे घेऊन आले. म्हणजे तुम्हाला माझा बर्थडेच लक्षात नाही आणि ह्यो माणूस तो केक घेऊन आला तिच्या नावाचा.
अरे नाही,
काय शांत बसा. म्हणजे तुम्ही बाहेर हे कुठे नाही करायला जाता का?
काय झालं असन, ती आहे ना जो केक बनिलाय का ज्यांनी, त्यांनी स्वप्न बघितलं
ते कस काय सोपलं बघन, त्याला जे सांगन तेच टाकून. म्हणजे तुम्हाला तुमच्या बायकोचं नाव नाही, तुमच्या गर्लफ्रेंडचं नाव लक्षात आलं, मला माहितीये. म्हणजे तुमचं बाहेर काहीतरी आहे. आता मी सगळ्यांना सांगणार, मला नका सांगू.
गर्लफ्रेंड.
यो केक धरा.
गर्लफ्रेंड म्हणजे गर्लफ्रेंड म्हणजे काय असतं?
हा म्हणजे तुमचं बाहेर काहीतरी चालू आहे कोणत्या तरी बाई बरोबर, मला कळालं आता.
थांब पिंट्या, काय गोळे हो?
काय? अरे ते काय नाही, ते काय झालं, त्यांनी मला नाव विचारलं,
अहो बायको माझी भारी, मेहुनीची बी हाय तयारी. ए बायको माझी
कोणी?
बायकोचं नाव, मी सांगितलं माझ्या बायकोचं नाव, असं झालं ते वहिनी.
भारी, मेहुनीची बी हाय तयारी. मी उतरलो
याच्या बायकोच नाव अर्चना आहे. तू एक काम
हा
मैदानी तर बाई
कर, तू केक
ते माझ्या बायको
घेईल धडक.
खा.
मी उतरलो मैदानी तर बाई घेईल
आहे.
काय माणूस आहे.
धडक.
गेले. मला काय सकाळपासून या माणसाला नाटक कर तिकडे भांड नाही तर काही कर.
माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक.
वा,
ए माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो.
हॅपी बर्थडे टू मी.
माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक.
मस्त.
Bayko Bhadak Mehuni Kadak.